नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव आवक आली तीन क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली दहा क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवक आली एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली सदुसष्ट क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आवक आली दहा क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल.